भाजपने लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातल्या वीस उमेदवारांची नावं जाहीर केली आहेत. त्यात तेरा विद्यमान खासदारांना पुन्हा संधी देण्यात आली आहे. सात नवीन उमेदवार तर पाच विद्यमान खासदारांना डच्चू देण्यात आला आहे. पण चर्चा रंगली आहे ती या उमेदवारांच्या यादीतील एका नावाची, शिवसेनेच्या विद्यमान खासदार असलेल्या kalaben delkar यांची. दादरा नगर हवेली या लोकसभा मतदारसंघातून भाजपने kalaben delkar यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे ठाकरेंचा खासदार भाजपने चोरल्याची जोरदार चर्चा आता सुरू झाली आहे. कोण आहेत kalaben delkar? Kalaben delkar या दादरा नगर हवेलीच्या खासदार आहेत. सात वेळचे खासदार असलेल्या mohan delkar यांच्या त्या पत्नी आहेत. mohan delkar यांनी दादरा नगर हवेलीचे प्रशासक असलेल्या प्रफुल्ल खोडा पटेल यांच्यावर आरोप करत मुंबईत आत्महत्या केली होती. स्थानिक प्रशासनाच्या वतीने नेहमीच त्रास दिला जातोय असंही त्यांनी पत्रात म्हटलं होतं. तेव्हा भाजप विरुद्ध delkar असा सामना, असा वाद तिथे रंगला होता. महाराष्ट्रातही त्यावरून बरंच राजकारण रंगलं होतं. तेव्हा kalaben delkar यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची भेटही घेतली होती आणि mohan delkar यांच्या आत्महत्येच्या चौकशीची मागणी केली होती. ठाकरे तेव्हा delkar कुटुंबियांच्या मागे उभे राहिले होते. त्यानंतर दादरा नगर हवेलीच्या पोटनिवडणुकीत kalaben delkar या शिवसेनेच्या तिकिटावर धनुष्यबाण चिन्हावर निवडणुकीत उतरल्या होत्या. kalaben delkar यांनी भाजपच्या महेश गावित यांचा तेव्हा मोठा पराभव केला होता आणि delkar यांच्या रूपाने पहिल्यांदाच शिवसेनेचा महाराष्ट्राबाहेर खासदार निवडून आला होता. शिवसेनेत दोन गट पडल्यानंतर kalaben delkarांनी आपली भूमिका जाहीर केली नव्हती, त्या ठाकरेंसोबतच होत्या. मध्यंतरी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेटही घेतली होती. अखेर भाजपने त्यांना दादरा नगर हवेली मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे ठाकरेंचा आता आणखीन एक खासदार कमी झाला आहे, तोही महाराष्ट्राबाहेरचा, तोही पहिल्यांदा निवडून आलेला. भाजपने टाकलेला हा डाव, शिवसेनेचा उमेदवार कमी होणं आणि एकूणच जे काही निवडणुकीत यादी जाहीर झाली आहे याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.